Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माळीवाडा दोस्ती मित्रमंडळाच्या वतीने श्री हनुमान चालीसा पाठ. नगर शहरामध्ये माळीवाडा येथे फुलार गल्ली जवळ दोस्ती मित्रमंडळाच्या वतीने भक्त मंगल सेवा मंडळ MIDC यांच्या वतीने श्री हनुमान चालीसा पाठ संध्याचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित केलेल्या हनुमान चालीसा पठण कार्यक्रमामध्ये प्रभू श्री रामचंद्र आणि पवनसुत हनुमान यांच्या गीतांचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाने संपूर्ण माळीवाडा परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमात महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मोठे मुलं आदींनी सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक आसारामजी कावरे, नगरसेवक दत्तामामा कावरे आणि ऋषिकेश कावरे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.